लोकशाही पत्रकार संघाच्या मराठवाडा अध्यक्ष महिला आघाडीपदी आरोही जाधव यांची निवड प्रदेश अध्यक्ष टीव्ही यूट्यूब चॅनलचे मेहबूब शेख यांनी केली. आरोही यांची निवड भागवत बीबी वैद्य सम. अ. लोकशाही पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय अध्यक्ष माणिक वाघमारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष संदीप जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष मंगला वाघ, प्रदेश कार्याध्यक्ष अयूब पठाण, टीव्ही यूट्यूब चॅनल विकास समितीचे प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश उपाध्यक्ष साजेद सय्यद, अनिस कुरेशी, मराठवाडा सचिव, प्रदेश अध्यक्ष महिला आघाडी निलोफर शेख, मराठवाडा अध्यक्ष प्रभाकर पांडे, मराठवाडा उपाध्यक्ष आझाद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली निवड जाहीर केली आहे. आरोही जाधव या अनेक वर्षापासून सामाजिक पत्रकारिता क्षेत्रात काम करत आहेत. त्यांनी अनेक सामाजिक संघटनेत देखील काम केलेले आहे. या त्यांच्या कार्याची दखल घेऊन लोकशाही पत्रकार संघाचे टीव्ही यूट्यूब चॅनल विकास समितीचे प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांनी आरोही जाधव यांना मराठवाडा अध्यक्षपदी निवड जाहीर केली आहे.